हे पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. श्रीमद् श्री जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री सद्गुरु जोग महाराज की जय. हे मागता विभाग कोठे लपालजी मग, संत साक्षिया वचना त्या त्याशी ठाऊकिया कोणा. होईन धरणे करे मग मी घो नेदी बाहिरी. तुका म्हणे मी अक्षर तुझ देवपणाचा भार. बहु होता भला परिये रांडेने नाशिला. बहु शिकला रंग चाळी खरे खोटे हिचे वेळे. नव्हते आळविते कोणी इन केला जगरुणी. ज्याची त्याशी निधी देऊ तुका म्हणे धावे खाऊ. मज संताचा आधार तो एकले निर्विकार. पहा विचारुनी देवा नको आम्हा सवे दावा. तुझ बोलन बोलावे आम्हा भांडा याची सवे. तुका म्हणे तरी एक भावे नुरे ओरे. आम्ही याची केली सांडी कोठे तोंडी लागावे. आहे तसे असो आता चिंते चिंता वाढतय. बोलिल्याचा माणिशीन भिन्न भिन्न राहावे. तुका म्हणे आम्हा पाशी धीरा धीरा ऐशी जतन. धोंड्यासवे धोंड्यासवे आदळिता पोटे डोके. तो तो त्याच्या दुखे घामे जेना. इंगळाशी सन्निधान त्याई क्षेम देता काही दुःख वाटे. सप्रेमे कुरवाळी महाबणी व्याळ आपुलेत ढाळ शांडी किवी. तुका म्हणे आम्हा सवे दुरुसला तयाच्या अबोला आकाशाजी. मजपशी पुरे न पडे वादे सुखदोईच्या संवादी. तुझी आगळा काशाने शिर काय पायविने वाहो तुझा भार दुःख साहोनी अपार. तुका म्हणे नाही भेद देवा करू नये वाद. केली सलगी तोंड पिठी आम्ही लढवळे धाकुटी. न बोलजी ते आले देवा पाहिजे साईली. अवघ्यामध्ये एक वेळे तेच खेळवी ते कुडे. तुका म्हणे माय बाबा मजवरी कोबोन आता न करी सोज सेविन हा ब्रह्मरस. सुखे सेविन अमृत ब्रह्मपदीचे निषेध. तुमचा निज ठेव आम्ही पडी येला ठावा. तुका म्हणे देवराय आता लपली ती वाय. काजी वाढविले लगत आहे उघडे. आता मानिता कंटाळा भोवते मिळाली या बाळा. लावून सवे पडता दिसाल बरेवे. तुका म्हणे बापा येताना काळाची रूपा. मज नाही धीर तुम्ही न करा अंगीकार. ऐसे पडले विषम बळे देवा होणे कर्म चालू नये वाट केलं नव बावीजी बोबाट.
वेचो नये जीवे तुका उदसरले देवे. अंतरीचे जाना तरी काही दिले म्हणा. तुमची करावी म्या शिवा आता अवेरिले देवा. नव्हती मोडामोडी केली मागे तिची घडी. तुका म्हणे दिला ठाव पायी लागो दिला रायाचे सेवक शेवटीचे पिढी रंक. हातो विना वकवन हातो हिवना हिना वकवन काहो नेना नारायण. परिषेची भेटी नवे लोहपणा तुटी. तुझे नाम कंठी तुक्या काळा सवे भेटी. विष्णुदासा भोग जरी आम्हा पिढी रोग. जरी दिशे लाजीरवाणी काय तुम्हाशी सांगणे. आम्हा क्वाडे खावे बोलिले ते वाया जावे. तुका म्हणे दास आम्ही भोगू गर्भवास. तुम्हाला पडे वेच माझा शरीर संकोच. भोगासाठी जोडे येस येते करा का आळस. भोगेचे कृपेचे भोग केले होय जीवदान केले. तुका म्हणे शिकवले माझे एकावे विठ्ठले. जैशी तैशी तरी शरणागते तुझी हरी. आता न पाहिजे केले ब्रीद लटकी आपुले. शुद्ध नाही चित्त परे म्हणावी तो भक्त. मज कोण पोषे रंग नाम सांगे तुझे तो. समर्थाचे बाळ केवल वाणी दिशे. तरी कोणा हाशी जण देवा. अवगुणी जरी झाले ते उंगळ करावा संभाळ लागी त्याचा. तुका म्हणे तैसा मी एक पतित परिमुद्रांकित झालो तोजा. आणि लिशे बटा आता कामा नये पाटा. मज आपुलिशे म्हणा उपरिया नारायण. वेचियली वाणी युक्ती आवगी चरणे. तुका धरी पाय क्षमा करावणी अन्याय. साता पाचा तरी वचन शेवटी निरोपका भेटी एक तरी. कानने निष्ठुर केले नारायणा देखे मना येतो काय. तुका म्हणे ऐसा न देखे निवाड कडू किंवा गोड घोळ पोड. नाही माता भार तुम्ही घेत का विचार. जाणून या ऐसे केले धुरील अंगेशी लाविली. आता बोलावी आवडी नाम घ्यावी घडी घडी. तुका म्हणे दुरी देवा कोटी अशी उरी. नसत केविल वाणी काही तुमच्या कृपादाने. हेची तयाची ओळखी झाली धवधवी चौतुकी. वाया जात नाही प्रवचन प्रीतीची ते काही. तुका म्हणे देवा सत्य येते अनुभवा. मुखाकडे वास पाही करून या आस. आता होईल ते शिरे मनोगत आज्ञाधारी. तुम्ही अंगकार केला पाहिजे सार. तुका म्हणे दारी उभे याच कमी हरी. आता मज तारी वचन हे साच करी. तुझे नाम दीनानाथ ब्रिदावळी जगविख्यात. कोण लिखी माझ्या दोषात तुझा त्रिभुवनी ढगा. वाया जाता मज तुका म्हणे तुम्हालाच. ऐसे कोण पाप बळी जे जवळी येऊ निधी तुम्हा तुम्हा तव होईल डावे नेदावे का कळो हे. कोण झाला अंतराय काठी पायी अंतरली. तुका म्हणे निमित्ताचा आला तुझा अनुभव. काजी धरी नाम तुम्ही असोनी निष्काम. कोणा सांग तसा ज्ञान ठकाटकीचे लक्षण. आवडीने नाचे आहे तरी पुढे साचे. तुका म्हणे प्रेम नाही भंगायाचे काम. कामोधनीचे वास रुखाय.
खायन मिळे काय करू ऐशी आम्हा मांडी येले विठे त्वका सांडी येले बैसन कल्पद्रुमा तळी पोटासाठी तळमळे. तुका म्हणे नारायण भले लोकी दिशना आम्ही अर्ध भूतजीवी तुम्ही गोसावी विदास वादावाद समर्थाशी काशासा शिकरावा. आम्ही मोरो वीरधारी स्वामी घरी बैसले. तुका म्हणे करिता वाद काही भेद कळेना लाजना विचार माझा ऋतू भांड कोर अशी जाणे व्हावी त्याची गाठी तुझ सवे फेडीशी लंगोटी घेशी खकळांची तुटी. तुका म्हणे चोरा तुला आपणा दुसरा दाखुनी आस केला बहुताचा नाश. थोटा झोडा शिरोमणी भेटलाशी नागवणे सुखाचे उत्तर नाही मोजलाशी थार. तुका म्हणे काय तुझे घ्यावे उरे हाय लटिकाची केला सुंग लटिकाची केला सुंग पसरा दाविला अवघा बुडाला शिरोने बहुताची देणे घेणे लावी येला चाळा बहु दाऊनी पुतळा. तुका म्हणे हात आम्ही आवरिली मात व्यवहार तो खोटा आता नवजी तुझ्या वाटा एका नामा नाही ताळा केली संसाराची माळा. पाहू जाता ठाई खेळ शिल लपंडाई. तुका म्हणे चार बहु करीतोशी फार मिठवण्याची धनी तुम्ही व्यवसाय जणी. कोण पडे येली गाडी कैली कैली तैशी उगा कोडी केले सांगितले काम दिले पाळून या धर्म. तुका म्हणे आता असो तुमचे माता तो पांढरा स्फटिकमणी करशी आणि त्या होणी म्हणून तुझ्या दारा न येती ठकी दातारा तुझे ठाई नांद नको अवघा बुडीला लौकिक. तुका म्हणे ज्याचे घेची त्याची हेची दाखवची नवा नव साची झालो तुम्हा शिवाणीची. कोण तुझे नाम घेते देवा पिंडदान देते कोण होते मागे पुढे तुझे बोलाया रोकडे. तुका म्हणे पांडुरंग कोण घा घेतशी हो संगा घेणे घे तुझे नाम न करी सांगितले काम वाढे वचने वचन दोषावर तारिता गुण आता तुझ्या घरा कोण करी यर झारा. तुका म्हणे टाई माझा पाशी काय नाही नाही खंड झाला तुझ नाही खंड झाला माझा तुमचा विठ्ठला. कसे कसे हो दोषित राही चौघा पाशी नत मुळीची लिहिली मज आता सापडली. तुका म्हणे माझा नलगे बोलणे सहज ठाव नाही बूड घरी वसविशी कोड भलते ठाई तुझा वाज सदा एरवी उदास जागा न निजला होशी झाला न भुकेला न पुसा भले. तुका म्हणे बुझे बोले ऐसा जितो गोवा न पाहिजे केला देवा. बहु आली दूरवरी उडत ही भोरवरी आमाशी न कळे तुम्ही झाकून ही डोळे. तुका म्हणे संगे असो एक एक अंगे माझी लेख देव मेला आसो त्याला आशल गोष्ट न करी नावने घे गेलो दोघी खंडोनी स्तुती समवेत निंदा केला धंदा उदंड. तुका म्हणे निवांत ठेलो झालो जीवित दारी परिवरी कुडी कवाडी मी घरी तुमच्या लागलो पोषणा अवघे ठाई नारायण नेते खाऊ जेऊ हाती तोंडीचे घेऊ. तुका म्हणे अंगी जोडलो ठाई तस लगी न हो आम्ही आजी न हो आम्ही आजी काळीजी काची कुची चाळविनी एके ठाई मूळ डाळ ठावा सगळं आईजी. तुमच्या मजे जे काही भिन्न नाही वाटते वाटले तो का म्हणे जेत असे ते ते दिसे तुम सदा. बोके नाही अन्न मेल्यावरी पिंडदान हे तो चाळवा चाळवी केली आपणची जीवी नैवेद्याचा आळवीचे ठकनी सकळ. तुका म्हणे जड मजन राखावी दगड होईल परी पुसापुशी उत्तर त्याशी योजावी. तो अरे मी पुढे काही आपले नाही घालीत जाणून अंतर्देव जेव्हा विव फेडील तुका म्हणे धरील हाती करील खंती वेगळे. असो आता किती तुझ यावे का कोलती माझे प्रारब्ध हे गाडी तो बाबडे तया पुढे सोडविना आता ब्रीत तुझे पंढरीनाथा. तुका म्हणे बळी तो गांडीचे कान पिळी आम्ही तुझ्या दासी जरी व्हावे पतनाशी तरी हे दिशे विपरीते कोट बोली नीत तुमचे नाम कंठी आम्हा संसार आटी. तुका म्हणे काळ करीन आम्हाशी विटाळ लाजती पुराणी वेदा येऊ पाहे उणे. आम्ही नामचे धारक केविलवाणी दिशे रंग बोलिले ते संधी बोलवाया विना जाते. तुका म्हणे देवा रोकडी हे मुडे सेवा सुखवाव्या म्याते ऐशे नुन वाटी वही. तरीजने दिजे उत्तर दुखी राखिले अंतर जावे वनंतरा येणे उद्देश दातारा. तुका म्हणे गिरी मज सेव वावी दरी काहो आले नेनो भागा पांडुरंगा माझी. उपराटी तुम्हा चाली क्रिया केली सत्याची साक्षी हे गे माझे मन अर्थ कोण होते ते. तुका म्हणे समर्थपणे काही नेने करते तुम्ही कंटाळ तरी आमन सोडणे हरी जावे कवण्या ढाया सांगावी न वितो पाया केली जीवासाठी आता सखी लागो पाटी. तुका म्हणे डावन सोडणे हाची भाव आम्ही पते तो बामन हेतो पूर्वा पार जाणक नवे करू नये जंबाळावे ज्याचे मिराशीचा ठाव राखी करोनी उपाव. वादे मारी हका देवा आई के दोतका तुम्हाशी अवघे टावे किती द्या विस्मरण बाबा तुम्ही ऐशी नेना निष्ठुरपणे टाळीत आळविता माय बापा नय कृपा अजूनी. तुका म्हणे जगदिशा काही असा निजले आता चक्रधरा धनी आम्हास अव्हेरा. तुमची म्हण विल्यावरी जैशी तैशी तरी हरी काळ आम्हा खाई तरी तुझे नाव जाय. तुका म्हणे देवा आता पुनः सिद्धी न्यावा काय करू कर्म कर्म बरे सापडले वर्म होशी नामची सारिका समजाविली नाही लेका नाही विसावीत झाला उरला उरला ऐशी संजला. तुका म्हणे माझे काय होईल तो मावजे काय करते आता झाली नैशी बोलता नाही दोघाचेही हाती गाठी घालावी एकांती होई आपली काय तो हे बीड सांडोला. तुका म्हणे देव आधी निवड हा गेवा कैवल्याच्या तुम्हा घरी राशी हरी उदंडा मजसाठी काजीवानी नव्हे धनी विभाग सर्व गुणी सपोरता ऐसा पता असोने. तुका म्हणे पांडुरंग जालो सांगा सन्मुख कृपेचा ओलावा दिशे वेगळाचे देवा मी हेचे तसे साचे नलगे फुकट एकाची जेणे जाय कळसा पाया उत्तम तो तैसा. तुका म्हणे घरी तुझ्या अवघिया परी करीशी लागवे तू खेळशी आगवे. केला अहंकार आम्हा जगाशी हानाळ इंत भूत यावे दाऊ लपोनिया जाणावे. तुका म्हणे हो श्रीपती आता चाळवाला किती नाही मागितला तुम्हा मान म्या विठ्ठला. जे करविली फजिती माझी एवढी जाना हाती नाही केला पोट पुढे घालून बोभाट. तुका म्हणे धरणे हात नाही नेली दिवाणात झाड कल्प तरू करी याची न करी याची अवेरू. तुम्ही सर्वी सर्वोत्तम ऐसे विचारत धर्म परिसा तुमची धीने तो तो त्याचे अभिमाने गाराण्याने तुका गरजे मारून या हाका घालून या कासबळे आलो मागायास. प्रेमदयी पांडवुनी पांडुरंग शिवारुणी होई रे शहाणा कवळ नेदावी या जणा. तुका म्हणे पायी झलो मग वडले काय केवळ तो अहंकार तासा तुम्हा नवी दूर आता कोण पडे पाय तुमच्या आहो पंढऱ्या. काजी कृपेने तू काजी कृपेने कृपन वेत जशी ऐशे धन तुका म्हणे देवे तुझे याशी पाती न्यावे. विठ्ठला विठ्ठला कंठ आळविता फुटला कार्य कृपाळू न हुजी काय झाले मज विषी झाल्या वीर धारा जन्म होताचा पिरा. तुका म्हणे नष्ट आबोल्याने तुझ्या स्पष्टा आम्हापाशी याचे बळ कोण काळावरी तो धरून ठेवलो जीवेसाठी होय भेटी तो बरी लागली ते फिरे पाठी पडिल्या गाठी वाचोणी. तुका म्हणे अवकाशी तुमच्या आयशी व्हावे जीवेच्या कानेना परी आवडी नारायणा वाढवावे उतर काही लाड कर कर कोठे वाया गेले शब्द उत्तम सांगले. तुका म्हणे बाळा असे तात्पर्य खेळा समर्थाची बाळ पांघरी वाकळ हसती सकळ लोक कोण समर्थाशी लाज आपुल्या नावाची शरणाली याची लागे चिंता. जरी तुझं काही होईल उचित तरी हा पतित तारी तुका कसया हो माझा राखीला लौकिक निवड काही एक केला नाही. मग तळमळ न करी ते मन झाले ते कारण कळ येते. तुका म्हणे केला पाहिजे निवाड वैद्यशी ते भीड मरण रोग आशाबद्ध बहु असे निलाजरे होय म्हणे धीरे बळ टाके. कारण बेचित्त न पाहे अपमान चित्त समाधान लाभासाठी. तुका म्हणे आते लोटले न कळे झाकी दोषी डोळे पांडुरंग. नव्हे मी शहाणा तरी म्हण नारायणा तुम्हा बोलायाचा काही हेच भरले शिवाय अनाविती रूपा.
कोपले ती तरी कबा कळोनी आवडी तुका म्हणे जाती घडी. पायापाशी चित्त तेने भेटी अखंडित. असे केळे भलते ठाई प्रेम सूत्र दोरबाई केली जतनामुळे काय ते वचन. तुका म्हणे सर्व जाणा ठाई विचारावे. नव्हे परी म्हणवी नव्हे परवी म्हणे दास काही निमित्तास मूळ केले. आमुचा तो धर्म कोण हा आपणा विचारा नाही शुद्ध आचरण परिचरणा चिंतित. तुका म्हणे पांडुरंगा ऐशी कागोने नाही. आम्ही घ्यावे तुझे नाम तुम्ही आम्हा द्यावे प्रेम. ऐसे निवडिले मुळी संत बसुनी सकळी. माझी डोई पायावर तुम्ही न धरावी दुरी. तुका म्हणे केला खंड दोघाचा विठ्ठला. असो मागे झाले पुढे गोड ते चांगले. आता माझे मने काही अपरत मनी निधी अवसान करता नामाचे चिंतन. तुका म्हणे बोले तुझ आधीच गोवी येले. उचित आता जाता कृपावंत तू अनंता. कार्य गालीचे गाव तुझे उच्चारिता नाव. काय बळ युक्ती नाही तुझी अंगी शक्ती. तुका म्हणे तू विशंभर ओस माझे कांतर. वेडे वाकडे गायन परी तुझाच मन विना. मज तारी दिना नाता प्रीत साच करी आता केल्या अपराधाच्या राशी म्हणून आलो तुझ पाशी. तुझ म्हणे मज तारी सांडी प्रीत नाही तरी आंधळ्याची काठी हिरोनिया कडा लोटी. हे का देखण्या उचित लाभ किंवा नाही चाळवणी हाती साखर म्हणून द्यावी माती. तुका म्हणे वाटे देवा पसरावी सराटे. माझ्या वडिलाची मीरा शिका देवा तुझी चरण सेवा पांडुरंगा. उपवास पारणी राखीला दारवंटा केला भोगवाटा. आम्हा लागी वशंबर बारा दशमी अंकित. तुका मुकलिता लाज कोणा कळो आली ऐशी आता नाही सत्ता तुम्हाची. तरी वीर्य नाही नामा जातो प्रेमा खंडन. आड येते बाप बाप वाढे ताप आगळा. तुका म्हणे गुण आला विठ्ठलाहीन शक्ती. आम्ही जाणू तुझा भाऊ थोड धरी येले भाऊ. हा कोणी दी कविता निगो थोडी बहुत बहुत दिसाची लिगड आले होते होत जड. तुका म्हणे आता निगो सर्व सोही देत. ऋण ऋण वैर हात हेतून सुटी दिता. ठिकाणी ना पांडुरंगा तुम्ही सांगत तसा जगा माझा संबंध तो किती चुका लोकांची फजिती. तुका म्हणे याच्यासाठी मज घेता नाही तुटी दोष प्रती कीर्तने तुझ्या नामाचं कीर्तने. हे का करू आधारिले खोटे वचन आपुली. तुम्ही बापा पिता आम्हा उपजावया चिंता. तुका म्हणे शिवा कळकळ जिंकी देवा. जरी मी पतित नवतो देवा तरी तो पावन कैसा तेव्हा. म्हणून माझे नाम आधी मग तो पावन कोपाने लावू महिमान परिसा नाही तरी दगड जैसा. तुका म्हणे याच भावी कल्पतरू मान पावे. तुमची केली गिवा आता चुकवित देवा. कसे सरे चाळवणे केले कशाला शहाणे. कासया हो रूपा नाव आले तिघा बापा. तुका म्हणे आता सरे हावाले घालिता. याची हाका तुझे द्वारी साधा ते करून करी. साधा करते खंड दंड देवा बहुका तू लंड.
सुखे गोशी भोजना लपवण्या आपणा. एके बहु गोजावेशी तुका म्हणे ठाक होशी. संसाराची कोण गोडी दिली जोडी करुणी. निष्ठुर तू बहु देवा पुरे हेवा न मानवी. पाहुनिया कर्म डोळा निराळा तोर्जेना. तुका म्हणे तुझा माझी म्हणता माझी फुकट नवशी तुलाशी माया आणि कते अशी. जे हे वाया जाती बोल होशी निर्मळाची बोल नव्हेची दोबळी काही नाही ते जवळी. तुका म्हणे कोटी काही नव्हेशी करंटी. आम्हा बोललावा तुम अनुचित हे देवा. असे सांगा कवेली ती काय नाही तुम्हा हाती. आता धरा दुरी वाया धवडाया तुरी. तुका म्हणे टाई अशी विचारावे पाय. मरोने या गेली माया मग तया कोण पोसे. पोरटियाची दाद कोणा ऐसा जाना प्रभाव. निढळाशी निढळ जोडा होय कोडा कौतुक. तुका म्हणे देवा ऐशी आहो सरशी आपण. आता दुःखामध्ये काय उरले होय वाणी जशी. निष्ठुर हे केले मन समाधान करून. धोरावे ते तिच्या परी घरीच्या घरी अवघेया. तुका म्हणे देव पण गुंडाळून असो दे. आता येते खरे नाही मिरता माघारे. होय तशी आबाळी देह निमित्त या बाळी. तुम्हा सवे गाठी देवा जीवाची साठी. तुका म्हणे लंड करू चौघामध्ये खंड. असा तवा मुळा तुमचा नशील गोपाळा. माग त्याची टाळाटाळी झिंजा ओढणी कपाळी. नसेल ना नवी ऐशी धरी गेली देवे. तुका म्हणे झाला उशीर नाही तो विठ्ठला. माझ्या कपाळाच्या गुन्हे किंवा सरले शेणीने. नये वचन बाहेरी उभे तिथ तसे द्वारी. काय सांगाय असे विची रीती आरंभी ठाईजे. तुका म्हणे किती भीड धरावी पुढं अहो पुरुषोत्तमा तुम्हा काशाची उपमा. सतत तो नाही बुद्धी आळविता नाही शुद्धी. जागाविले तरी तुम्हा व्यक्ती देणे हरी. तुका म्हणे देवा तुम्ही सत्य दिस नवा. बहुधीर केला जाना होशी विठ्ठला. आता धरीन पदरी तू जमज करीन सरी. झालो जीवशी उदार उभा राहिलो समोर. तुका म्हणे संतायचे सांगा पंढरीनाथा. झाला शिवी झाला जीवाशी उदार त्याशी काय भीडभार. करणे आडक्या घोंगडे ओभ्या बाजारी उघडे. जो जो धरी लिलळ भीड तो बहु केली जड. तुका म्हणे मूळ तुझे उचारी न कोळ. घेता आणि काचा जीव किंवा किव करना. हा बोलते वरदनेदा हे गोविंद कृपणादा. तेव्हा तरी इच्छा सांगा चोरी अंगा सायेना. तुका म्हणे अरे धन्याने संतान्या विठोबा. सापडला संधी मग बळिया पडे बंदी. अशी कोणी वाहे वेळ हाती काळाच्या सगळ. दाता मागे दान जाई याचका शरण. तुका म्हणे निना काय सांगू नारायण. शोधितील मुळे त्याची करी शिवा टोळे. असे संताचे बोबाट तुझे बहु झाले दंड. लौकिका बाहेरी घाली रोखी जया धरी. तुका म्हणे गुण तुझ्या लागली अशून्य. माना मान किती तुझ्या शुल्लक संपत्ती. दारी जाळवी बापुडी कोणी धरी तिली तो गोडी. रिद्धी सिद्धी देशी आम्ही चुंबडी नव्हे तशी. तुका म्हणे टाका ऐशे नागविले लोका. वट वट केली न विचार मना आली. मज कराल ती क्षमा आहे कैसे नेन पुरुषोत्तमा. उचित न कळे जेव्हा भलतेची बरळे. तुका म्हणे काही लौकिकाची चाड नाही. वारी लिली गाड बहु दिसाची हे जाड. न बोलावे असे झाले काही वावगे तितुले, झाला चौघाचार गेला खंडोने व्यवहार. तुका म्हणे देवा करीन ती घ्यावी सेवा, हे कामा सेवादान देखोशी न विषमाचा सांभाळा जी ब्रिदावळी तुम्ही का करी सारिखे शरणागती वैर्या हाती हे निशिंती दाखिली. तुका म्हणे भेटी पाय पोटी उभराटे, येईल तुझ्या नामा लाज म्हणून पुरुषोत्तमा. धीर राहील धरणी त्रास उपजला म्हणे जगा कथा नाव निराशेने नुपजे भाव. तुम्ही साक्षी की गा तुका म्हणे पांडुरंगा. आश्चर्य तो वाटले वाटले तुम्हा धरवला धीर. माझा फुट तसे प्राण धावा धावा म्हणून, काय नेनो दिशा झाल्या तुम्हा विनवोसा. तुका म्हणे कागा नाही की जे पांडुरंगा, माझा फुट तसे प्राण धावा धावा म्हणून. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. श्रीमंत श्री जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री सद्गुरु महाराज की जय.